हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 8 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये नेमका काय ट्विस्ट आलाय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव मामाला सांगतो की मी आता ठरवलंय, मी ताईला त्या राजेशचं सत्य सांगणार. हे ऐकून मामाला जबर धक्काच बसतो. मामा म्हणतो, हे तू काय बोलतोय? आता अंजली ही एकटी नाहीये, दोन जीवाची आहे. आपल्याला तिच्या तब्येतीची खूप काळजी घ्यावी लागेल. तू खूप मोठी रिस्क घेतोय. तर अर्णव म्हणतो, मामा मी सगळा विचार केलाय, मी ताईला हँडल करेल, तिला सगळं समजावून सांगेल, परंतु आता त्या राजेशचं ब्लॅकमेलिंग मी आणखी नाही सहन करू शकत. मामा म्हणतो, ठीक आहे, आता तू ठरवलंय तर मी काय बोलणार. अर्णव हा फोन कट करतो आणि आता घरी जायचा विचार करतो. तर इकडे ईश्वरी ही ढसाढसा रडत असते. नम्रता तिला विचारते, काय झालं रडायला? ईश्वरी सांगते, ताई अर्णव सर हे घर सोडून निघून गेलेत, ते कोठे गेलेत कोणालाच माहीत नाहीये, फोनही उचलत नाहीये. हे ऐकून नम्रतालाही मोठा धक्का बसतो. नम्रता म्हणते, हे असं कसं झालं? तुला कुणी सांगितलं? कोणाचा फोन आला होता का? ईश्वरी सांगते, हो आजीचा फोन आला होता, अर्णवच्या आजीचा, त्यांनी मला हे सगळं सांगितलं. नम्रतालाही मोठा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते, हे सगळं माझ्यामुळे झालंय. मी जर कॅफेला गेले नसते, अर्णव सर मला भेटले नसते तर बाबांनी असं केलंच नसतं. मला तर खूप टेन्शन आलंय, हे सगळं माझ्यामुळे झालंय. नम्रता ही ईश्वरीला शांत बसवण्याचा प्रयत्न करते, परंतु ईश्वरी ही रडत असते. माझ्या तर डोक्याला मुंग्या आलाय, मी काय करू? अर्णव सरांना कोठे शोधू? हे सगळं माझ्यामुळे झालंय. त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मी काय करणार? मी स्वतःला कधीच माफ करणार नाही, असं म्हणून ती खूप टेन्शनमध्ये येते. तेव्हा नम्रता तिला शांत करते आणि समजावून सांगते, अर्णव सर समजूतदार आहेत, ते असं कोणतंही चुकीचं पाऊल उचलणार नाही. तू थोडा वेळ थांब, मी आकाश सरांना कॉल करून विचारते. तर इकडे मामा हा आजीला येऊन सांगतो की अर्णवशी माझं बोलणं झालंय, अर्णव हा आता घरी येणार आहे. तेवढ्यात आकाश सुद्धा तेथे येतो. तर लावण्या चिडून विचारते, अर्णवने तुम्हाला कसा कॉल केला, मला का नाही कॉल केला? आकाश म्हणतो, लावण्या आता ते डिस्कस करण्याची वेळ नाहीये. मामा हा सगळ्यांसमोर हात जोडतो आणि म्हणतो, अर्णव आता थोड्या वेळात येईल, कुणीही त्याला काहीही प्रश्न विचारायचे नाही, वेळ नाजूक आहे, सगळ्यांनी त्याला समजून घ्या आणि गप्प बसा. तर लावण्या चिडून म्हणते, नाही मामा, आपण सगळ्यांनी उलट त्याच्याशी बोलायला हवं, हे सगळं काय होतंय त्याला विचारायला हवं. तेव्हा आजी ही लावण्यावर चिडून म्हणते, तू तुझ्या ARला अजून ओळखलेलं नाहीये, मी ओळखते माझ्या चिंटूला, तू त्याच्याशी काहीच बोलायचं नाही. आपण काही बोललो आणि त्याने पुन्हा एकदा डोक्यात राग घालून घेतला आणि तो कोठे निघून गेला तर आपण काय करणार आहोत? त्यापेक्षा तो घरात असणं मला जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला दोघींना समजलं का? तेव्हा वल्लरी आणि लावण्या हो म्हणतात. तर आजी ही देवाचा धावा करू लागते. थोड्या वेळानंतर नम्रता ही आकाशला कॉल करते.
तेव्हा आकाश हा नम्रतावर सुद्धा खूप चिडतो आणि म्हणतो, माझा दादा चुकीचा वागेल असं मला वाटत नाही, पण कितीही झालं तरी त्याच्यावर हात उचलणं हे खूप चुकीचं आहे. तुझे बाबा चुकीचं वागले आहेत. नम्रता म्हणते, याचा मला आणि ईश्वरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलाय. तेव्हा आकाश सांगतो, काळजी करण्याची गरज नाहीये, दादा घरी आलाय, त्याचा फोन आला होता. हे ऐकून नम्रताला खूप आनंद होतो, परंतु आकाश रागारागाने फोन कट करतो. नम्रता ईश्वरीला हे सांगते, त्यामुळे ईश्वरीचाही जीव भांड्यात पडतो. तर दुसरीकडे डॉक्टर अंजलीला चेक करायला आलेले असतात. राजेश हा त्यांच्यासमोर खूप काळजी असल्याचं नाटक करतो आणि विचारतो, डॉक्टर काय झाले माझ्या अंजलीला, ती बरी तर आहे ना? डॉक्टर म्हणतात, आता काळजी करण्याची काहीही गरज नाहीये, तुम्ही शांत व्हा आणि त्यांनाही आराम करू द्या, पण त्यांना खूप मोठा मानसिक धक्का बसलाय म्हणून हे सगळं झालंय. तेव्हा राजेशला आठवतं की थोड्या वेळाआधी जेव्हा तो अंजलीला रूममध्ये घेऊन आला होता तेव्हा तो अंजलीला म्हणाला की तू आराम कर. तर अंजली म्हणते, नाही, चिंटू माझा फोन उचलत नाहीये, याचा अर्थ तो खूप टेन्शनमध्ये असेल, मी कसं काय आराम करू शकते? तेव्हा राजेश हा तिला लगेचच म्हणतो, पण जे काही घडलं त्यात नक्कीच अर्णवची चूक असेल, तो शॉर्ट टेम्पर्ड आहे, तो नक्कीच ईश्वरीच्या बाबांना काहीतरी बोलला असेल म्हणून हे सगळं घडलं. तर अंजली म्हणते, मला गॅरंटी आहे, माझा भाऊ हा ईश्वरी आणि तिच्या बाबांशी असा वागूच शकत नाही, तो कोणत्याच मुलीबरोबर असं वागू शकत नाही की समोरची व्यक्ती त्याच्यावर हात उचलेल. परंतु राजेश हा अंजलीला आणखीन टेन्शन देतो आणि म्हणतो, मला तर वेगळीच शंका येते, आता हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय, त्यानंतर मीडियावाले काही बाही बोलतील, अर्णवला कुठे तोंड दाखवायला जागा सुद्धा राहणार नाही, अर्णवची खूप बदनामी होईल, मग आपण काय करणार आहोत? हे सगळं ऐकून अंजली चांगलीच घाबरते आणि चक्क तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. त्यामुळे राजेश हसू लागतो. आपण हे सगळं केलं हे त्याला आठवतं. डॉक्टर म्हणतात, तुम्ही त्यांची काळजी घ्या. तेव्हा अंजलीला शुद्ध येते आणि अंजली ही अर्णव अर्णव माझा चिंटू कोठे आहे असंच म्हणते. त्यामुळे राजेश हा चांगलाच खुश होतो. तर इकडे ईश्वरी ही देवाचे आभार मानते की परमेश्वरा बरं झालं अर्णव सर घरी आले. पण त्याच वेळेस आई तेथे येते आणि विचारते, काय झालं, तू का रडतेस? तेव्हा नम्रता सांगते की अर्णव सर घर सोडून गेले होते, त्यामुळे ईश्वरीला टेन्शन आलं, पण ते आता परत आले आहेत. तेव्हा आई ही ईश्वरीला समजावून सांगते, अनेकदा असं होतं की आपण चुकीच्या ठिकाणी असतो, पण त्याचा दोष आपण स्वतःला देतो. असा दोष देणं हे काही योग्य नाहीये. आणि माझ्या आयुष्यात सुद्धा असा एकदा क्षण आला होता की मी चुकीच्या ठिकाणी होते. नम्रता विचारते, आई तू हे काय सांगतेस? पण आई म्हणते, जाऊ दे ना, जुन्या गोष्टी झाल्या त्या, झालं गेलं गंगेला मिळालं. आणि ती ईश्वरीला समजावून सांगते, आता तू रडू नकोस आणि अर्णव घरी परत आलाय ना, काळजी करू नको, तू स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, आता रडायचं नाही. ईश्वरी आईला मिठी मारते.
तर इकडे अर्णव हा घरी पोहोचतो. आज काही झालं तरी त्या राजेशला मी एक्सपोज करणार, त्याचं सत्य मी ताईला सांगणार असा निश्चय त्याने केलेला असतो. तो घरात येतो तर तेवढ्यात मामा तेथे येतो. अर्णव मामाला म्हणतो, मामा मला अडू नको. तर मामा म्हणतो, मी तुला अडवत नाहीये, मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अंजलीला चक्कर आली होती, डॉक्टर चेक करायला आलेत. अर्णवला मोठा धक्काच बसतो. तेव्हा अर्णव विचारतो, त्या राजेशने काही केलंय का? तर मामा सांगतो, त्याने काही नाही केलंय, तिला टेन्शन आलं असेल तू घर सोडून गेल्यामुळे, पण आता तिला काहीही सांगू नको, तिला टेन्शन येईल असं काहीही करू नको. अर्णव हो म्हणतो आणि अंजलीच्या रूममध्ये येतो. अंजली ही अजूनही बेशुद्ध असते. तेव्हा राजेश हा अर्णवकडे पाहत असतो. अर्णव ताईला आवाज देतो. अंजली जागी होते आणि विचारते, तू बरा आहेस ना? अर्णव म्हणतो, ताई मी बरा आहे, तू माझं टेन्शन घेऊ नको, तुझ्या तब्येतीची काळजी घे. तर राजेश हा लगेचच अर्णवला म्हणतो, पाहिलं का अर्णव, आता तुझ्यावर तुझ्या ताईच्या तब्येतीची जबाबदारी आहे, त्यामुळे तिला टेन्शन येईल, धक्का बसेल असं काहीही करू नको, लक्षात येतंय ना तुझ्या? त्यामुळे अर्णव हा राजेशकडे रागारागाने पाहू लागतो. डॉक्टर अर्णवला म्हणतात, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अर्णव हा डॉक्टरांबरोबर बाहेर जातो. तेव्हा राजेशसुद्धा त्यांच्या मागे मागे येतो. डॉक्टर या अर्णवला समजावून सांगतात की आता त्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यांच्या कानावर कोणतीही वाईट बातमी यायला नको, त्यांना कोणताही मानसिक धक्का बसायला नको, नाहीतर त्या हे सहन करू शकणार नाही. अर्णवला जबर धक्काच बसतो. तर राजेश हे सगळं पाहत असतो आणि लगेचच तो अर्णवला म्हणतो, पाहिलंच ना डॉक्टर काय म्हणाला त्या, अंजलीला आता कोणताही धक्का पचवता येणार नाही, त्यामुळे माझं सत्य तिला सांगण्याचा विचारही करू नको. लाडक्या चिंटूला किती त्रास होतोय हे मला कळतंय, पण आता तुझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाहीये, त्यामुळे गप्प बसायचं आणि जे होतंय ते पाहत राहायचं. अर्णव सगळं गप्प बसून ऐकून घेतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नम्रता ईश्वरीला म्हणेल की जर तुला राकेशजी बरोबर लग्न करायचं नसेल तर आत्ताच सांग, अजूनही वेळ गेलेली नाहीये. त्यामुळे ईश्वरी याचा विचार करू लागेल. तर दुसरीकडे अंजली ही अर्णवला विचारणार, तुला ईश्वरीला काही सांगायचंय का? काही सांगायचं असेल तर माझ्याकडे मेसेज दे, मी तिच्यापर्यंत पोहोचवेल. मग आता अर्णव हा ईश्वरीबद्दलच्या सगळ्या गोष्टी अंजलीला सांगेल का? तर दुसरीकडे बाबा घरी येतील आणि म्हणतील की मी ईश्वरी आणि राकेशजीच्या लग्नाचा मुहूर्त काढलाय आणि फक्त 15 दिवसात या दोघांचं लग्न होईल. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची.